Tharla tar mag मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. त्यामध्ये आता प्रियाने आश्रमातून गाठोडे घेऊन खूप मोठी चूक केलेली असते आणि जेव्हा प्रिया ते आश्रमातील गाठोडे घेऊन घरी येते तेव्हा दरवाजात येताच रविराजने प्रियाला रंगेहात पकडून प्रियाजवळचे गाठोडे बघून आता रविराजला एकाच मोठ्या सत्याचा उलगडा झालेला असतो आणि हुशार रविराज वकिली डोक्याने प्रियाची गुपचूप डी एन ए टेस्ट करून अखेर त्या डी एन ए टेस्टचे रिपोर्ट येताच आता रविराजला भयानक धक्का बसलेला असतो आणि डॉक्टरच्या एकाच सत्याने D N A test negative येऊन तन्वी ही रविराजची मुलगी नसल्याचे भयानक सत्य रविराज समोर येताना आपण बघणार आहोत. त्यामध्ये आता गाठोडे शोधण्यासाठी प्रिया ही आश्रमात आलेली असते आणि एकाच वेळी आता अर्जुन आणि सायलीसुद्धा आश्रमात आलेले असतात. प्रिया ही गुपचूप अर्जुन आणि सायलीला चोरून गाठोडे शोधत असते, तर इकडे साक्षी विरोधात एखादा पुरावा मिळतो की नाही आणि सायलीच्या आईबाबांचा सुद्धा एखादा पुरावा भेटतो की हे बघण्यासाठी आता अर्जुन सायलीसोबत सर्व पेट्या आणि कपाटे उचकून त्यामध्ये पुरावा शोधत असतात. पण आता अर्जुन सायलीला त्यामध्ये अपयश येत असते. इकडे आता अर्जुन आणि सायलीला चोरून कधी कॉट खाली लपत तर कधी दरवाजा पाठीमागे लपत प्रिया तिचे गाठोडे शोधत असते. ज्यावेळेस प्रियाने ते गाठोडे लपून ठेवलेले असते त्यावेळेस तिला दुसऱ्या वेळेस गाठोडे कुठे लपून ठेवले हे आठवत नसते आणि आता प्रिया ही सर्वकडे शोधू लागते. प्रिया विचार करते की काही जरी झालं तरी हे आ गाठोडे अर्जुनच्या आता अजिबात हाताला लागले नाही पाहिजे, नाही तर माझे सगळे पितळ उघडकीस पडेल. तर आता इकडे अर्जुन आणि सायली पेट्या उचकत असताना अचानक बाहेर आलेल्या प्रियाला तिने ते गाठोडे छताच्या आडगळीला वर टांगून ठेवल्याचे समजते आणि त्याच वेळेस प्रिया ही त्या छतापाशी येऊन ते गाठोडे हस्तगत करते आणि त्याच वेळेस प्रियाला खूप आनंद झालेला असतो. त्यानंतर ते गाठोडे आपल्या हातात घेऊन अर्जुन आणि सायलीचा डोळा चुकवत प्रिया ही अखेर दरवाजाच्या बाहेर पडते. ते गाठोडे घेऊन जात असताना तेथीलच कंदील आता खाली पडतो आणि त्या आवाजाच्या दिशेने अर्जुन आणि सायली येऊ लागतात. पण हुशारच तन्वी चोर पावलाने तिथून आश्रमातून बाहेर पडते. आश्रमातून बाहेर पडता क्षणीच आता तन्वी विचार करते की अर्जुन आणि सायली आता माझ्या मागावर होते ना, बघतेच त्यांना, असे म्हणत आता तन्वी ही पोलिसांना फोन करून आश्रमात दोन कुणीतरी माणसे शिरून काहीतरी हालचाल होत असल्याचे पोलिसांना सांगून तेथून निघून जाते. तर आता इकडे पोलीस हे लगेचच आश्रमात धाड टाकतात. तर आता पोलिसांना बघून अर्जुन आणि सायली गवताच्या गंजीमध्ये लपलेले असतात. तर त्या ग गवताच्या गंजीत पोलीस हे काठ्या मारू लागतात आणि त्या काठ्यांचा वार आता अर्जुन त्याच्या पाठीवर झेलत असतो.
इकडे आता तन्वी ही खुश होऊन अखेर ते गाठोडे घेऊन तन्वी आता किल्लेदाराच्या घराच्या दरवाजात येऊन गुपचूप नागराजने दरवाजा उघडा ठेवलेला असतो, तर तन्वी ही चोर पावलाने आता तिच्या रूमकडे जाऊ लागते. पण आता रविराज सुद्धा जागाच असतो आणि लगेच जात असलेल्या प्रियाकडे रविराजचे लक्ष जाऊन ताबडतोब रविराज हा प्रियाला थांबवतो. समोर आता रविराजला बघताच प्रियाला मोठा धक्का बसलेला असतो आणि प्रियाच्या हातात ते गाठोडे असते. ओढणीच्या आतमध्ये प्रियाने ते गाठोडे लपवलेले असते आणि रविराजांचे लक्ष त्या गाठोड्याकडे जाऊन, एवढ्या रात्री तन्वी तू कोठून आली आणि तुझ्या हातामध्ये हे काय आहे आणि तू काय लपून घेऊन चाललीस, असे तीन प्रश्न आता रविराज प्रियाला करतो. तेव्हा प्रियाची मोठी भीतीने गाळण उडून घाबरगुंडी उडालेली असते आणि आता रविराजला काय उत्तर द्यावे हे प्रियाला कळत नसते. प्रिया म्हणते की काही नाही बाबा, मला झोप येत नव्हती तेव्हा मी माझ्या काही वस्तू घेऊन बाहेर हॉलमध्ये ते बघत होते आणि काही अभ्यासाचे पुस्तकंसुद्धा आहेत. आणि असे म्हणत प्रिया आता मला खूप झोप येऊ लागली आहे बाबा, मी जाते असे म्हणत वर जाऊ लागते. आणि प्रिया जात असताना अचानक त्या गाठोड्यातील प्रियाचा फोटो हा खाली पडतो आणि प्रिया आतमध्ये निघून जाते. तर तो फोटो बघताच आता रविराजला मोठा धक्का बसतो आणि हा फोटो कुणाचा आहे आणि हा तन्वीकडे कसा आला असा आता रविराजला प्रश्न पडलेला असतो. आता प्रियावरचा संशय रविराजला वाढलेला असतो आणि प्रिया आपल्यापासून काहीतरी लपवत असल्याचे रविराजांची खात्री होऊन ताबडतोब आता रविराज वकिली डोक्याने विचार करतात की तन्वीचं नक्की काहीतरी चाललेलं आहे आणि मला आता हे सत्य शोधून काढायलाच हवे. त्यानंतर आता प्रिया ही ते गाठोडे आता कॉटच्या खाली ठेवून तशी झोपी जाते. पण दुसऱ्या दिवशी आता सुमन ही प्रियाच्या रूममध्ये येऊन ते गाठोडे बघते आणि त्यामध्ये आता प्रियाचे सर्टिफिकेट सुमनच्या हाताला लागते. ते बर्थ सर्टिफिकेट घेऊन आता सुमन ही लगेचच रविराजकडे येते आणि म्हणते की भाऊजी, हे प्रियाच्या रूममध्ये सापडले. तेव्हा ते बर्थ सर्टिफिकेट बघून त्यावरच्या तारखेने आता रविराजला भयानक सत्याचा उलगडा होतो आणि आता नक्कीच काहीतरी गडबड चालली असल्याचे रविराजांच्या लक्षात येऊन ताबडतोब रविराज आता प्रियाची गुपचूप केसाचे डी सॅम्पल घेऊन आता डॉक्टरकडे येतात. तर आता रविराज त्यांचे आणि प्रियाच्या ते सॅम्पल घेऊन त्या प्रियाची डी एन ए टेस्ट करतात. आणि आता रविराज ज्या डॉक्टरांकडे आलेला असतो ते डॉक्टर आता रविराजांचे मित्र असतात. तेव्हा आता ते डॉक्टर रविराज आणि प्रियाची डी एन ए टेस्ट करून अखेर ते रिपोर्ट रविराजांकडे घेऊन येतात. तर आता रविराजसुद्धा ते रिपोर्ट घेण्यासाठी त्याच्या वकील डॉक्टरांकडे हॉस्पिटलमध्ये आलेला असतो. तेव्हा आता ते रिपोर्ट बघताच रविराजांच्या पायाखालची जमीन सरकलेली असते तर आता प्रियाचे ते डी एन ए टेस्टचे रिपोर्ट निगेटिव्ह आलेले असतात. तर आता डॉक्टर म्हणतात की ही काय तुमची मुलगी आहे का, मग रिपोर्ट तर निगेटिव्ह आले. तेव्हा आता रविराजला मोठा धक्का बसलेला असतो आणि रविराज विचार करतो की तन्वीने आपल्याला खूप मोठा गंडा घालून फसवले, तन्वी ही आपली खरी तन्वी नसल्याचे आता रविराज समोर आलेले असते. तर रविराज विचार करतो की तन्वी ही नक्की कोण आहे आणि हिच्या बर्थ सर्टिफिकेटवर तर हिचे दुसरेच नाव आहे आणि हिच्याकडे दुसरासुद्धा फोटो मिळाला आहे. तेव्हा खरे सत्य काय आहे हे आता रविराजांना जाणून घेण्याची इच्छा झालेली असते. तन्वी बनून आपल्या आयुष्यात येऊन या मुलीचा नक्की डाव तरी कोणता आहे हे अनेक प्रश्न आता रविराजांना पडू लागतात आणि त्या दोन वस्तू घेऊन आता या प्रश्नाचे उत्तर फक्त आपल्याला प्रियाचा सांभाळ करणाऱ्या मधुभाऊंकडेच या दोन प्रश्नांची उत्तरे मिळतील असं आता एका सेकंदातच रविराजने विचार केलेला असतो आणि सेकंदाचाही अवधी न लावता एका क्षणात रविराज आता मधुभाऊंची भेट घेण्यासाठी तयार झालेले असतात. दुसऱ्या दिवशी आता रविराज त्यांचे आवरून आता कोर्टात जाऊ लागतात आणि रविराजने त्यांच्यासोबत ते बर्थ सर्टिफिकेट आणि ते फोटो घेतलेले असतात. तेव्हा दोन्ही पुराव्याच्या वस्तू घेऊन आता रविराज अखेर कोर्टामध्ये येऊन मधुभाऊंची भेट घेतात. मधुभाऊंची भेट घेता क्षणीच रविराज त्या दोन वस्तू आता मधुभाऊंना दाखवून सत्य काय आहे आणि प्रिया कोण आहे हे आता मधुभाऊला विचारतात. तेव्हा आता मधुभाऊ हे रविराजला ती प्रिया ही तन्वी नसल्याचे कसे समोर आणतात आणि आता प्रियाच्या भयानक भूतकाळाचा उलगडा मधुभाऊ हे रविराजला करून प्रिया ही तन्वी नसल्याचे सत्य आता रविराज समोर येऊन ते गाठोडे आता किल्लेदारांच्या घरी घेऊन येत प्रियाने स्वतःच स्वतःसाठी मरायचा खड्डा खोदलेला असतो. तर आता मधुभाऊ रविराजला सत्य सांगून प्रियाचे खरे पितळ कसे उघडे पाडतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.